पाथर्डी तालुक्यातील श्री क्षेत्र मढी यात्रेत मुस्लिम व्यापाऱ्यांना बंदी घालण्याच्या ठरावावर राज्यात सध्या गदारोळ सुरू आहे. मुस्लिम समाजाकडून परंपरा मोडणे व दहशत करणे या प्रकारानंतर देवस्थानने ग्रामसभेत हा ठराव केल्याचे सांगितले जाते. परंतु आता याच निर्णयावरून चांगलेच राजकारण तापलेले दिसते. देवस्थानचे अध्यक्ष संजय मरकड हे पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. या ठरावावर आता वेगवेगळ्या राजकीय नेत्यांच्या बाईटही येऊ लागल्या आहेत. कुणी या ठरावाला समर्थन देताना दिसत आहे तर काही निर्णयाला विरोध करत आहेत. राज्यातीलच काय पण जिल्ह्यातील नेतेही आता या ठरावावर बोलू लागले आहेत. या सगळ्यात ग्रामस्थांच्या काय अपेक्षा आहेत, भाविकांच्या काय अपेक्षा आहेत, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagarlive24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. मुस्लिम व्यापाऱ्यांना यात्रेत बंदी घालण्याचा ठराव केल्यानंतर मढी देवस्थान चांगले चर्चेत आले. सरपंच व देवस्थानचे अध्यक्ष संजय मरकड यांनी देवस्थानचे पावित्र्य भंग होत असल्याचा मुद्दा मांडत हा ठराव घेतल्याचे सांगितले. तसं पाहिलं तर मढी यात्रेला 700 वर्षांची परंपरा आहे. यापूर्वी या यात्रेतील जात पंचायतीवरून वाद होत होता, मात्र आता ग्रामपंचायतीवरून वाद सुरू झाला आहे. अहिल्यानगर जिल्ह्यातल्या मढी येथील कानिफनाथ महाराजांची यात्रा मार्च महिन्यापासून सुरू होत आहे. भटक्यांची पंढरी म्हणून ही यात्रा प्रसिद्ध आहे. होळीपासून मढीच्या यात्रेला सुरुवात होते तर गुढीपाडव्याला सांगता होते. यंदा 13 मार्च पासून ते 30 मार्च पर्यंत ही यात्रा चालणार आहे. देशभरातून लोक या यात्रेसाठी येत असतात. यंदाच्या यात्रेत मात्र मुस्लिम समाजाच्या व्यावसायिकास दुकान लावू न देण्याचा निर्णय मढी ग्रामसभेनं घेतला. आता मढी गावाचा विचार केला तर या गावात सुमारे 60 ते 70 मुस्लिम समाजाची लोक आहेत. त्यापैकी 9 ते 10 लोकांची मंदिर परिसरात नारळ, हार, फुलांची दुकाने आहेत. मात्र यात्रा काळात मुस्लिम समाजातील विक्रेत्यांचे दुकाने शेकडोने वाढतात. आता गावात फक्त 8-10 दुकाने पूर्वापार असूनही यात्रा काळात ही संख्या अचानक का वाढते? इतर मुस्लिम व्यापारी कोण? ते कुठून येतात? कुणाच्या आश्रयाने ते येतात? हा संशोधनाचा विषय आहे. मात्र हे लोक 2 नंबरचे धंदे करतात, मंदिराचे पावित्र्य राखत नाहीत, असा दावा अध्यक्ष संजय मरकड यांनी केला. म्हणजेच ते आपल्या ग्रामसभेने केलेल्या ठरावाचं पक्क समर्थन करतात. दुसरीकडे प्रशासनानेही दबावानंतर या विरोधातील शेकडो निवेदने स्वीकारली आहेत. जिल्हाधिकारी सीताराम सालीमठ यांनी ही सर्व निवेदने स्वीकारली आहेत. आता यावर जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी निर्णय घेणार आहेत. एखादा ठराव चुकीचा असेल तर त्यावर कारवाई करण्याचा अधिकार हा जिल्हा परिषदेच्या सीईओचा असतो. दुसरीकडे पाथर्डीच्या गटविकास अधिकाऱ्यांनी मढीच्या ग्रामसेवकाला कारणे दाखवा नोटीस बजावली आहे. त्याचे उत्तरही मागवले आहे. एकंदर प्रशासनाच्या वतीने त्यांनी या ठरावावर कारवाई सुरू केली आहे. आता या मुद्द्यावर राजकीय नेतेही प्रतिक्रिया देऊ लागले आहेत. पालकमंत्री Radhakrishna Vikhe Patil यांनी जिल्हाधिकाऱ्यांना योग्य कारवाईचे निर्देश दिले, तर खासदार निलेश लंके यांनी परंपरागत उत्सवांना राजकीय हेतूने विकृत करण्याचा प्रयत्न होत असल्याचे सांगितले. त्यापूर्वी मंदिर महासंघ, MIM, Vanchit Bahujan आघाडीनेही या निर्णयावर आपापले म्हणणे मांडले. मंदिर महासंघाने समर्थन केले तर MIM व वंचितने ठरावाचा विरोध केला. तत्पूर्वी शरद पवार गटाचे नेते प्रताप ढाकणे यांच्यासह अनेक स्थानिक नेत्यांनीही या ठरावाला विरोध केला. भाजपचे मंत्री नितेश राणे यांनी या ठरावाला पाठिंबा देऊन होळी पेटवायला स्वतः मढीत येणार असल्याचे सांगितले. सरपंच व अध्यक्ष संजय मरकड हे नगर दक्षिण भाजपचे सरचिटणीस आहेत. मात्र त्यांचा भाजपच्या स्थानिक आमदार मोनिका राजळे यांच्याशी यापूर्वी त्यांचा वाद झालेला आहे. संजय मरकड यांच्यावर 2023ला हल्ला झाला होता. त्याचे खापर त्यांनी पत्रकार परिषद घेऊन आमदार मोनिका राजळे यांच्यावर फोडले होते. मढी देवस्थानमध्येही 11 विश्वस्त असले तरी दोन गट आहेत. एक गट मरकड यांच्या पाठीशी तर एक गट मरकड यांच्या विरोधात आहे. हा स्थानिक वाद स्थानिक पातळीवरच सुटला जावा अशी ग्रामस्थांची अपेक्षा आहे. गडाचे पावित्र्य राखले जावे अशी सर्वांचीच अपेक्षा आहे. मात्र आता या ठरावाच्या मुद्द्यात राजकारण शिरू लागल्याने चिंता वाढली आहे. प्रशासनाने या तातडीने लक्ष घालून तोडगा काढावा हीच भक्तांची अपेक्षा आहे. मित्रांनो, तुम्हाला हा विषय कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.